हॅलो, हाय, नमस्कार. 94.3 my FMची मी आहे RJ Shivani तुमच्यासोबत. तर जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित अर्थात विकास डेअरीबद्दल बोलत असताना या आपण चेअरमन सरांशी गप्पा तर करायला हव्यातच आणि त्यासाठी म्हणूनच चेअरमन सर आहेत आपल्यासोबत, ज्यांच्या कार्यकाळामध्ये दूध संघाने फक्त आणि फक्त विकासच केलेला आहे. तर आपल्यासोबत आहे आता माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण सर. सर नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार शिवानी. यस, मजेत. तुम्ही?
एकदम मजेत सर. सर सगळ्यात पहिले तर मला हे सांगा की आपला जो प्रवास होता त्याबद्दल काय सांगाल आणि दूध संघाशी जुळल्यानंतरचा तुमचा जो प्रवास होता त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर बघा, आता दूध संघाच्या विषयावर जर म्हटलं, ही वस्तुस्थिती आहे की मी एक लहानपणापासून दुधाच्या संदर्भातलं चित्र बघायचो आणि जळगाव दूध संघाचे NDDB ताब्यात घेतल्यानंतर सगळे म्हणायचे की याला भरभराटी आली. मधल्या काळात संचालक बोर्डाकडनं बऱ्याचशा गोष्टींचे आरोप प्रत्यारोप झाले. मी प्रशासक असताना काही भाग जवळून पाहिला आणि शेवटी बाहेरून आरोप करण्यापेक्षा त्या सिस्टीमचा एक भाग व्हावं लागतं.
ऑफकोर्स.
काही बदल करायचा म्हटलं तर बाहेरून सूचना देऊन बदल होत नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की एक अलायन्समध्ये आपण लढलं पाहिजे. आणि अगदी बघा, त्यावेळेस त्या दूध संघातले दूध, बटर, लोणी, भुकटी, ट्रान्सपोर्टेशन हे सगळे इश्यूज मांडलेत. त्याचं टेस्ट ऑडिट झालं, त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं, ते सगळे रिपोर्ट येऊन आता सगळे त्यात काही गुन्हे दाखल झालेत, काही अजून परत त्याच्यामध्ये ॲडिशनल काही त्याच्यामध्ये ॲड होतील, हे सगळं होतं. आम्ही दूध संघ ज्यावेळेस ताब्यात घेतला डिसेंबर 2022ला, त्यावेळेस ते फायनान्शियल इयरला फक्त 3 महिने बाकी होते.
ओके.
त्यावेळेचा अकुमुलेटेड सगळे लॉसेस होते 9 करोड 60 लाख रुपये. नंतर डिसेंबरनंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आम्ही 3 महिन्यामध्ये साधारणतः 2.75-3 करोड रुपये लॉसेस कमी केले आणि फायनल बॅलन्स शीटवर लॉस आला 6 कोटी 72 लाख रुपये.
ओके.
म्हणजे त्यानंतर ब वर्गात तो संघ गेला. त्यांनी जे 30 पैसे अनुदान घोषित केलं होतं ते पैसे ह्या फायनान्शियल इयरमध्ये प्रोव्हिजन केलं, तेही पैसे आम्हालाच द्यावे लागलेत. त्यांनी फक्त घोषणा केली होती ते प्रोव्हिजन प्लस त्यांनी गैरव्यवस्थापन, मिसमॅनेजमेंट, मिसकम्युनिकेशन, सगळं त्या बिझनेस स्ट्रॅटेजीजमध्ये जे चुकलेले प्रकार होते त्याचा ओव्हरऑल फटका हा दूध संघावर आला. आणि बघा, आता बोलून तर काही होणार नाही, दूध संघात लॉसेस आले होते.
बरोबर.
ह्या वर्षभराचा फायनान्शियल इयर संपलं. ह्या मार्चला म्हणजे 31 मार्च 2023 नंतर जे फायनान्शियल इयर चालू झालं, 1 एप्रिल 2023 तर 1 एप्रिल 2024 ह्या एका आर्थिक वर्षात संघाने 9 कोटी रुपये निव्वळ नफा कमवला.
वा,
तो 9 करोड रुपये जो लॉस झाला होता तो कमी करून उर्वरित आम्ही पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांना वाटणार आहे.
क्या बात है.
हा, म्हणजे तुम्हाला अगदी सांगतो, असा एकमेव मी चेअरमन असेल एवढ्या मोठ्या युनिटचा, तिथली गाडी वापरत नाही, तिथला ड्रायव्हर वापरत नाही. एखाद्या वेळेस इमर्जन्सीमध्ये मला कधी स्टेशनला गेलो किंवा काही गरज पडली तेवढंच फक्त त्या असेटचा एन्जॉय करतो. बाकी त्या दूध संघामध्ये तुम्हाला सांगतो की 100% पारदर्शकता आता आलेली आहे आणि म्हणूनच त्याचा परिणाम म्हणून 9 करोड रुपये नफा एका आर्थिक वर्षात, हा म्हणजे प्रायव्हेट इंडस्ट्रीसारखा तो नफा त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना दिसतोय.
येस, नक्कीच. आणि सर, हे खरंच वाखण्याजोगं आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. कोविड नंतर ह्या सगळ्या सिच्युएशन्स ओव्हरकम करायला फार डिफिकल्ट गेल्या असतील, तर कशी होती ती जर्नी?
बघा आता कसं आहे तुम्हाला सांगतो, दुधाचं मार्केट हे काय नुसतं एकट्या जळगाववर डिपेंड नाही.
अगदीच.
ही वस्तुस्थिती आहे की ओव्हरऑल दुधाचं मार्केट खराब झालं होतं.
हं.
राज्यात शेतकऱ्यांना अनुदान द्यावं लागेल ह्या बैठका वारंवार मी घेतल्या, त्यासाठी पूर्ण प्रयत्न मी केलेत.
हं.
ते प्रयत्न करून त्याचं येईल काय आलं तर 5 रुपये अनुदान मिळालं. काही लोकांनी ते अनुदान अजून उशिरा कागद दिले होते म्हणून अजून त्याला मुदतवाढ दिली.
हं.
अजूनही काही शेतकऱ्यांचं राहिलं आहे, त्याचाही आमचा प्रयत्न चालला आहे की मुदतवाढ द्यावी. एक दुसरा विषय असा आहे की या सगळ्या कोविडनंतरच्या पोस्ट कोविडनंतर दुधाच्या अनुषंगाने थोड्या अडचणी वाढल्या होत्या, ही वस्तुस्थिती आहे.
हं. होय.
तरी देखील इतक्या अडचणीच्या काळात म्हणजे दुधाचा जो दर होता हा विकास कायमच पुढे राहिला आहे.
हं. हं.
एखादा महिना इकडे तिकडे झाला तर आम्ही पुन्हा रेट वाढवतो आणि त्याला हे करतो. आत्ता आम्ही 3 लाख लिटर दुधापर्यंत, 2.75 लाख लिटर दुधापर्यंत रोजचं आमचं दुधाचं खरेदी आहे.
हं.
जर साधारणतः जर बघितलं तर एवढ्या मोठ्या प्लेयरमध्ये सहकार क्षेत्रात आजच्या तारखेला पहिल्या 5मध्ये तरी आम्ही भाव देतोय.
अरे वाह!
1000-2000 लिटर दूध जमा जे करताय ते कदाचित 1-2 रुपये त्यांचं असू शकतं, परंतु ओव्हरऑल जर सिनेरिओ पाहिला तर आजच्या तारखेला विकासचा भाव हा सगळ्या चांगल्या भावांपैकी एक आहे.
हं.
आणि अगदी औरंगाबाद झालं किंवा आमचा जो टार्गेटेड एरिया आहे तिथं विकासशिवाय लोकांची सकाळच होत नाही. म्हणजे विकासचं दूध नाही मिळालं तर सकाळ असं वाटतं की आज काहीतरी आपण मिस केलंय, अशी परिस्थिती आज विकासची आहे.
अगदीच. मिस केलेलं आहे. अगदी बिलकुल सर. आणि हायजीन मेंटेन करणं किंवा क्वालिटी मेंटेन करणं इतक्या वर्षांपासून जे केलेलं आहे.
नाही बघा, त्या बाबतीत तर मी अगदी म्हणजे खूपच आम्ही स्ट्रिक्ट हे करतो. त्यामध्ये खरं तर म्हणजे गिरीश भाऊ असतील, गुलाब भाऊ असतील, अनिल दादा असतील, आमचे सगळे दोघं तिघं आमदार, सगळे संचालक मंडळ, हे सगळंजण आम्ही ठरवलं आहे की बाबा हे युनिट कमर्शियल युनिट आहे, इथं कुठली कॉन्ट्रोवर्सीत जायचं नाही.
हं. नक्कीच.
आपण शेतकऱ्यांना जो विश्वास दिला आहे त्या विश्वासातून आपल्याला काम करायचं.
नक्कीच. दादा, तुमच्या बोलण्यामध्ये मला शेतकऱ्यांचा उल्लेख बऱ्याच वेळेला जाणवला आणि व्यावसायिकांसाठी तर दूध संघ नेहमी विचार करतच, पण शेतकऱ्यांसाठी आगामी योजना काय आहेत?
काय आहे की प्लॅन मॉडरेशन करावं लागेल. असं आता आम्ही करतोय की आता तो ब वर्गात असल्यामुळे बँकांनी लोन दिलं नसतं. आता आपण बटर, तूप, पेढा, श्रीखंड असे पनीर हे सगळे बाय प्रॉडक्ट करतोय. अजून आता आम्ही आता शेवटी आम्ही प्रॉफिट मेकिंग जेव्हा करू तेव्हाच आम्ही शेतकऱ्यांना पैसे देऊ.
बरोबर.
आता रेल्वेसोबत आम्ही टायअप करायचं ठरवलं आहे. रेल्वेला आपला दुधाचे सगळे बोटल्स, दुधाचे सगळे पदार्थ रेल्वेला द्यायचे आहेत. जेवढ्या जेवढ्या म्हणजे अगदी शासनाला पण मी पत्र दिलं, जेवढ्या जेल आहेत जेलला जे दूध पाठवलं जातं तिथं पण विकासचं दूध द्यायचं चाललंय.
अरे वा.
जोपर्यंत हे कमर्शियल याला आपण जाणार नाही, हे पारंपरिक पद्धतीने जर आपण विकास दूध संघाकडे पाहिलं तर त्याला एक कॅप लागेल. दुसरी वस्तुस्थिती ही खरी आहे की मला थोडा अजून कमी वेळ तिथं जातो, कारण की मतदारसंघ आणि आता परत विधानसभा, तर हे 3 महिने झाल्यानंतर मी अधिक जास्त वेळ देऊन हे सगळं कमर्शियल पद्धतीने करायचं. अगदी मी मागे RAशी बोललो, BMCला सांगितलं, आमचं इन प्रिन्सिपल त्यापर्यंत बोलणंही झालं होतं की बाबा आपण तत्वता त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रपोजल द्या. अगदी तुम्हाला सांगतो, आमची थोडी फायनान्शियल म्हणजे व्हिजिबिलिटी त्याची कमर्शियल व्हायबिलिटी जुळली नाही म्हणून, नाहीतर महानंद टेकओव्हर करायचं का बा हा देखील विचार आम्ही केला. आणि मुंबईतले RA सेंटरचे सगळे BMCचे सेंटर्स आपण चालवायचे इथपर्यंत आम्ही प्लॅन केला.
Okay. Wow.
परंतु त्याला लागणारं भांडवल आणि दूध संघाची आर्थिक ह्या सगळ्या गोष्टी ते जुळलं नाही. परंतु बघा, एखाद्या गोष्टीचा मोठा विचार केल्याशिवाय ते होतही नाही. पुढच्या टप्प्यात आता आपण दुधाचे पदार्थ सगळ्या ठिकाणी विकणार आहोत, मोठ्या प्रमाणात त्याचं कमर्शियल आपण त्याचं ब्रँडिंग करणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून आज FMने त्याचं कॉग्निजन्स घेतला असं मला वाटतं.
Thank you so much. आणि खरं तर जोपर्यंत मागणी वाढणार नाही, विक्री वाढणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही, हा अगदी बेसिकपासून जो विचार केलेला आहे, नक्कीच या विचाराला यश येईल अशा अपेक्षा. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात.
Thank you.
<laughs> Thank you so much. ऐकत रहा माय FM, चलो अच्छा सुनते हैं.